पनवेल ते पुणे रेल्वे मार्गावर लोकल आणि वेगवान रेल्वे गाड्या धावण्यासाठी नवीन रेल्वे मार्ग बनवण्याची आवश्यकता आहे. मार्ग विस्तारीकरण करण्याकरिता नव्यानं डीपीआर तयार करावा. या मार्गावर लोकल सुरू झाल्यास रेल्वेला फायदा होईल. वंदे भारतला लोणावळ्यात आणि लोणावळा आणि कर्जत स्थानकांवर विविध एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्याची मागणी शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी केली. मावळ लोकसभा मतदारसंघातील रेल्वेच्या प्रश्नांबाबत राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि रेल्वे विभागाचे कार्यकारी संचालक देवेंद्र कुमार यांच्याबरोबर खासदार बारणे यांची बैठक झाली. मावळमधील रेल्वे संदर्भात विविध प्रश्नांवर सकारात्मक चर्चा झाली. पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ झालंय, तसंच पनवेल ते कर्जत या रेल्वे मार्गाचं निर्माणीकरणाचं काम सुरू आहे. कर्जत ते लोणावळा दरम्यानच्या मार्गालगत नवीन रेल्वे लाईनचा सर्वे, सविस्तर प्रकल्प अहवाल डीपीआर बनवावा. पुणे ते लोणावळा दरम्यान तिसऱ्या चौथ्या ट्रॅकला सहा वर्षांपूर्वी मान्यता मिळाली, परंतु अद्यापही कामाला सुरुवात झाली नाही. महारेल काम सुरू करण्यासाठी तयार असून रेल्वे मंत्रालयाच्या सहकार्याची त्यांना आवश्यकता आहे. पनवेल ते पुणे दरम्यान रेल्वे मार्गावर लोकल आणि वेगवान रेल्वे गाड्यांसाठी नवीन रेल्वे मार्गाची निर्मिती करावी. पनवेल ते पुणे दरम्यान लोकल सेवा सुरू केल्यास आर्थिक फायदा होईल. VikasNama, पुणे.